आर्थिक तरतुदीबद्दल कुठेही याच्याबद्दल उल्लेख नाही. म्हणजेच काय, हे गाजराची पुंगी ज्याला म्हणतो, वाजली तर वाजली नाही तर मोडून खाल्ली, हा गाजरांचा अर्थसंकल्प आहे, गाजर दाखवण्याचा प्रकार आहे. आर्थिक तरतूद याच्यामध्ये कुठेही दाखवलेली नाहीये.
गाजराची पुंगी वाजली तर वाजली नाहीतर तोडून खाल्ली, हे म्हणतायत खुद्द उद्धव ठाकरे. यंदाच्या बजेटवर काय प्रतिक्रिया द्यायची हे बहुधा उद्धव ठाकरेंनी आधीच ठरवलं असावं. अहो, हे आम्ही नाही म्हणत आहोत, हे त्यांनीच एकदा मागे म्हटलंय. मला बजेटमधलं काहीही कळत नाही, मी एक दिवस आधीच प्रतिक्रिया तयार करतो, असं खुद्द उद्धव ठाकरे यांनी म्हटलं होतं. तुम्हीच ऐका.
निर्मला जी, मैं सच कहता हूं, पहले तो मैं ये बजट वगैरह कुछ जानता नहीं था, मेरा सब्जेक्ट ही नहीं है. कुछ साल पहले कोशिश की समझने की, लेकिन जब तक वो समझ में आती थी बात, तब तक आपका नेक्स्ट बजट आ जाता था. तो फिर मैंने क्या किया, क्योंकि एक पार्टी का चीफ हूं, जैसे बजट आ जाता है रिएक्शन तो देनी पड़ती है, तो मैंने शुरुआत की एक दिन पहले ही रिएक्शन दे दूं.
उद्धव साहेब, गाजराची पुंगी वाजली तर वाजली नाहीतर तोडून खाल्ली, खरं तर तुमचं हेच धोरण आहे. बजेटवर प्रतिक्रिया द्यायची, चालली तर चालली नाहीतर टीका आधीच केली होती. ज्या नेत्याला बजेटमधलं फारसं काहीही कळत नाही असा नेता बजेटबद्दल बोलतोय. एवढंच नाही तर कधी काळी त्यांनी महाराष्ट्राचं नेतृत्व देखील केलेलं असतं. यासारखी महाराष्ट्राची शुद्ध फसवणूक ती दुसरी कुठली?